आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की नवरात्री उत्सव आपण का साजरा करतो, नवरात्री उत्सव हा कधीपासून साजरा करायला लागलो. सुंदर अशी कथा आहे, यूट्यूबवर प्रथमच अशी माहिती आणि त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, वर्षातून येणाऱ्या 5 नवरात्री उत्सव आपण साजरा करतो, परंतु ह्यातल्या दोनच नवरात्री आपल्याला बऱ्याच जणांना माहीत आहेत. ती म्हणजे चैत्र नवरात्री उत्सव आणि शारदीय नवरात्री उत्सव. ह्या दोन उत्सव आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत, परंतु 5 नवरात्री उत्सवांची नावे आज आपण प्रथम पाहूया. चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, अश्विनी नवरात्र, शाकंभरी नवरात्र आणि माघ नवरात्र. अशा प्रकारे बघा 5 नवरात्री उत्सव आपण साजरा करतो, ह्यातल्या दोनच माहीत आहेत. तर मित्रांनो, चैत्र नवरात्र म्हणजे आध्यात्मिक इच्छा पूर्ती करणारे नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणजे संसारी इच्छा पूर्तता करणारे नवरात्र. तर अशा प्रकारे बघा 5 नवरात्र आहेत, परंतु नवरात्र ही कधीपासून साजरी करायला लागली त्याची मूळ कथा आज आपण जाणणार आहोत. मूळ कथा, मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. ही अखंड सृष्टी निर्माण करणारे 3 देव आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ह्या 3 देवांनी ही सृष्टी निर्माण केली, परंतु देवांना निर्माण करणारा देवादेव महादेव आहेत. परंतु ह्या ठिकाणी बघा सगळ्या देवांना निर्माण करणारे, सगळ्या जीवजंतूंना निर्माण करणारी ही मूळ माया आहे. मित्रांनो, आपण ही चैत्र नवरात्री उत्सव साजरा करणार आहे. चैत्र नवरात्री म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, त्या दिवशी बघा चैत्र नवरात्र उत्सव चालू करतो आणि हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की ह्याच दिवशी ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली होती. तो दिवस म्हणजे गुढीपाडवा आपण साजरा करतो. आता आपण पाहूया की नवरात्री का बरं साजरी करू लागले आपण. अतिशय सुंदर अशी कथा आहे, अतिशय सुंदर. सृष्टीमध्ये राक्षसांचा हाहाकार झाला, सत्याचा पराजय होऊ लागला, म्हणजे धर्मस्थापनेसाठी भगवान श्रीकृष्णाने जन्म घेतला ह्या पृथ्वी तळावरती. परंतु भगवान श्रीकृष्णाने जन्म घेण्याच्या अगोदर मूळ मायाला सांगितले, ध्यान देऊन ऐका बांधवांनो, ध्यान देऊन ऐका. मूळ मायेला सांगितले की हे माता, ह्या पृथ्वीवरती मी जी लीला करणार आहे ती माझी लीला पूर्ण होण्यासाठी तुला जन्म घ्यावा लागेल आणि तुझ्याशिवाय माझी ही लीला पूर्ण होणार नाही. भगवान श्रीकृष्णाचा जन्म कारागृहामध्ये वसुदेव आणि माता देवकी ह्यांच्या पोटी झाला आणि गोकुळामध्ये नंदराजा आणि माता यशोदाच्या पोटी एक मुलीनं जन्म घेतला आणि ती मुलगी म्हणजे मूळ माया.
कारागृहामध्ये इकडे भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणजेच आठवा पुत्र या ठिकाणी माता देवकीला झाला. ही बातमी कंसाला कळणार होती. त्याच अगोदर बघा वसुदेवाने ते छोटेसे बाळ घेतले आणि ते बाळ आपल्या मित्राकडे आणून ठेवले, म्हणजेच नंदराजाकडे. आणि नंदराजाची जी मुलगी होती ती मुलगी घेऊन वसुदेव कारागृहामध्ये चालले, म्हणजेच कंसाकडे. आणि त्याच वेळेला त्या मुलगी म्हणजे मूळ माया भगवान श्रीकृष्णाला प्रश्न केला की हे प्रभू, मी तुमच्यासाठी एवढे काम करते, परंतु तुम्ही आम्हाला काय फळ देणार? आणि त्याच वेळेला बघा भगवान श्रीकृष्णाने सांगितले की हे माते, आमची पूजा ही फक्त वर्षातून एकदा केली जाते, म्हणजे रोज करतात भक्त, परंतु जो माझा जन्म आहे तो एकदाच वर्षातून. गोकुळ अष्टमी आपण भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव साजरा करतो आणि पूजा भक्ती करतो. परंतु त्या ठिकाणी बघा श्रीकृष्णाने सांगितले की ही मूळ माया तुमची वर्षातून दोनदा पूजा केली जाईल, म्हणजेच ही दोन नवरात्र उत्सव महत्त्वाचे आहेत, चैत्र नवरात्री उत्सव आणि शारदीय नवरात्री उत्सव. आणि ती तुमची बघा 9 स्वरूपात पूजा केली जाईल. अशा प्रकारे त्या ठिकाणी बघा वरदान दिले भगवान श्रीकृष्णाने मूळ मायेला. आणि नंतर पुढे बघा त्या बाळाला नंदराजाकडे ठेवले आणि नंदराजाची मुलगी घेऊन वसुदेव त्या कारागृहामध्ये परत आले. आणि ही जी बातमी आहे ती कंसाला कळाली. कंस धावत आला की आपल्या बहिणीला देवकीला आठवा पुत्र झालाय, ही बातमी त्याला कळाली होती. बघा तो त्या ठिकाणी कारागृहामध्ये आला आणि माता देवकीच्या हातातून ते बाल घेतले. बाल पाहिले तर ती मुलगी, तरीसुद्धा त्या दुष्ट कंसाने बघा त्या छोट्याशा मुलीला हातामध्ये घेतलं आणि गरगर फिरवलं आणि खडकावरती आपटणार तेवढा ती मुलगी बघा हातातून निसटली आणि त्या मुलीने बघा अष्टभुजा रूप धारण केले, अष्टभुजा. आणि तीच ती मूल माया. आणि सांगितले, अरे मूर्खा, तू मला मारू शकत नाही, मी अखंड विश्वाशी निर्माण करणारी मूळ माया आहे. अरे राक्षसा, तुला मारणारा कधीच जन्माला आलाय आणि तो सुरक्षित आहे गोकुळामध्ये. भगवान श्रीकृष्ण अशा अष्टभुजा असणाऱ्या देवीने त्या ठिकाणी सांगितले. आणि बांधवांनो, हीच मूळ माया अशा प्रकारे बघा पृथ्वीवरती आली. आणि ह्याच्यानंतर बघा मथुरेतून अष्टभुजा असणारी ही देवी उत्तर प्रदेशमध्ये असणाऱ्या मिर्झापूर ह्या ठिकाणी राहू लागली. आणि तिथूनच बांधवांनो ही 9 स्वरूपे तयार झाली. आदिमाया शक्तीचे 9 रूप आहेत ही. प्रत्येक नवरात्रीमध्ये आपण ह्या 9 स्वरूपात पूजा करतो बघा. पहिली जी पूजा आहे ती प्रथम शैलीपुत्री म्हणजेच पार्वती माता हिमालयाची पुत्री. नवरात्रीचा जो दुसरा दिवस आहे त्या दुसऱ्या दिवशी पूजा करतो ब्रह्मचारिणी ह्या स्वरूपाची आणि तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा ह्या स्वरूपात आपण पूजा करतो. चौथ्या दिवशी म्हणजेच कृष्णकांत ह्या देवीची आपण पूजा करतो. पाचवा दिवस म्हणजे स्कंदमाता हे देवीची आपण पूजा करतो. सहावा दिवस म्हणजे कात्यायनी देवी ह्या देवीची आपण पूजा करतो. सातवा दिवशी कालरात्री ह्या स्वरूपाची आपण पूजा करतो. आठवा दिवस नवरात्रीचा महागौरी ह्या स्वरूपाची आपण पूजा करतो. आणि नववा दिवस नवरात्रीचा म्हणजेच सिद्धिदातिनी ह्या स्वरूपाची आपण पूजा करतो. अशा प्रकारे देवीचे 9 रूप आहेत. ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. हा पहिला दिवस आहे, चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा आणि तो दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. विश्वामध्ये राक्षसांचा नाश करण्यासाठी देवीला ही नवरूप घ्यावी लागले. तर बांधवांनो, दसऱ्यामध्ये आपण नवरात्री उत्सव साजरा करतो तो म्हणजे सृष्टीच्या कल्याणासाठी आणि धर्मस्थापनेसाठी. स्वतः विष्णुदेवाने ह्या मूळ मायेला ह्या पृथ्वीवरती आणलं. स्वतः विष्णुदेवाने जन्म घेतला भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपात आणि ह्या मूळ मायेला सुद्धा प्रकट केले भगवान श्रीकृष्णाने. कशासाठी? तर धर्मस्थापनेसाठी. लोकांनी भक्ती करावी देवीची म्हणून मित्रांनो आपण नवरात्री उत्सव साजरा करतो. त्याच्या पाठीमागचं मूळ कारण ही चैत्र नवरात्री आहे. नवरात्र फार महत्त्वाचे आहे, कारण हा दिवस म्हणजे सृष्टी निर्माण करण्याचा पहिला दिवस. ज्यानं ज्यानं भगवंताची भक्ती केली असेल वर्षभर, त्या भक्तीचा फळ मिळण्याचा हा दिवस म्हणजे चैत्र नवरात्र. ह्यालाच आपण आध्यात्मिक इच्छा पूर्ती करणारी नवरात्र अशी म्हणतो. 9 दिवस आहे बघा. तर बांधवांनो, आपण जेथे राहतो त्या ठिकाणी आपल्या कुलमातेच्या मंदिरात आपण नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा, देवीचे नामस्मरण करा, उपासना करा, अगदी मनापासून करा. आपली सगळी इच्छा पूर्ण होतील, सगळे संकटे नष्ट होतील, दूर होतील. मित्रांनो, देवी देवतांवरती विश्वास ठेवा, कारण ही सृष्टी निर्माण कोणीतरी केली, लक्षात ठेवा. आणि या पृथ्वीवरती ध्यान देणारा सुद्धा कोणीतरी आहे. साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर रामायण, महाभारत ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि या सगळ्याला पुरावा आहे. आजसुद्धा आहे. रामायणाचे पुरावे सापडले. ज्या ठिकाणी महाभारत घडलं ते मैदान आजही त्या ठिकाणी आहे बघा, लक्षात घ्या. हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे जीवन जगा, उत्तम प्रकारे जीवन जगा. भगवंताच्या सेवेबरोबर आपल्या आईवडिलांची सेवा करा, कारण हीच सेवा आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर बांधवांनो, नवरात्रीची माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट म्हणून आदिमाई शक्तीचा उदो उदो अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.